नमस्कार, मी प्राध्यापक बालाजी गाडे. भारत के बात बालाजी गाडे के साथ हा नवा कार्यक्रम 1 ऑगस्ट 2019 पासून मी आपल्या समोर येऊन घेतो. 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला, पण या स्वातंत्र्याच्या अगोदर अनेक घडामोडी घडल्या. आज तो दिवस आपण अत्यंत आनंदानं साजरा करतो, पण 1947ला भारतामध्ये नेमकी काय अवस्था होती? दोन देश नव्यानं तयार झालेले होते, सगळीकडे रक्ताचा सडा पडलेला होता आणि त्यावेळेला गांधीजी 15 ऑगस्टला लाल किल्ल्यावरती नव्हते, तर गांधीजी त्यावेळेला बंगालमध्ये होते. तिथं दंगे चालू होते, इकडं पंजाबमध्ये दंगे चालू होते आणि सगळ्या भागामध्ये हाहाकार माजलेला होता. देश एकमेकाला खायला उठलेला होता. हिंदू मुस्लिमांच्या दंग्यांनी या भारताला पूर्णतः बेचिराख करण्याचं ठरवून सोडलेलं होतं. या परिस्थितीमध्ये एकच माणूस असा होता ज्या माणसानं बंगाल प्रांतामधले सगळे उग्र, हातात शस्त्र घेऊन बाहेर आलेले उग्र तरुण, एकमेकाच्या रक्तासाठी आसुसलेले उग्र तरुण थांबवले आणि तिथले रक्तरंजित लढा त्या ठिकाणावरचा थांबवला आणि शांती तयार केली. पण इकडं पंजाब प्रांतामध्ये जगातलं सगळ्यात मोठं स्थलांतरण झालं, जगातली सगळ्यात मोठी फाळणी झाली, ज्या फाळणीमध्ये 5 लाखापेक्षा अधिक लोकांची हत्या करण्यात आली. हा नेमका स्वातंत्र्याचा इतिहास काय आहे आपल्याला माहिती आहे का? तर तो जाणून घेण्यासाठी ही एक नवी शृंखला घेऊन आपल्यासमोर मी येतोय. या चॅनलच्या माध्यमातून ती आपल्यासमोर मी माझा पोहोचवण्याचा प्रयत्न असेल. धन्यवाद.